Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
बिदालकरांनी दिली उपमुख्यमंत्री devendrafadanavis यांना चांदीची गदा, तर आमदार जयकुमारगोरे यांना बांधला चांदीचा फेटा. माझ्या मानखटावच्या जनतेला उरमोडीचे व जिहे कटापूर योजनेचे पाणी दिल्याशिवाय मी फेटा बांधणार नाही, अशी प्रतिज्ञा मागे आमदार जयकुमारगोरे यांनी केली होती. लक्ष्मणराव इनामदार जिहे कटापूर उपसा सिंचन योजनेच्या जलपूजनासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendrafadanavis आज 25 तारखेला आंधळी येथे आले होते. धरणात आलेल्या पाण्याचं पूजन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendrafadanavis यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार जयकुमारगोरे, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदे, आमदार राहुल कुल, जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, कृष्णा खोरे विकास मंडळाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले, मुख्य अभियंता हनुमंत गुणाले, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, सातारा सिंचन मंडळ अधीक्षक अभियंता अरुण नाईक, पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता जयंत शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती.
या सीतामाईच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या माणदेशाच्या भूमीमध्ये फडणवीस साहेब, सीतामाईचा घाट याच भूमीमध्ये सीतामाईचा स्पर्श झाला. एका बाजूला बाणगंगा आणि एका बाजूला मानगंगा नदीचा उगम झाला. त्याच मानगंगेच्या भूमीमध्ये 22 जानेवारीला पाणी आंधळी धरणात आलं आणि प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. त्याच मानगंगेच्या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं बजरंग बलीची स्थान असणारी मानाची गदा देऊन माणदेशी जनतेच्या वतीनं, आमदार जयकुमारगोरे भाऊंच्या वतीनं, बिदाल ग्रामस्थांच्या वतीनं आणि मानखटावच्या जनतेच्या वतीनं मानाची गदा देऊन आपला सन्मान या भूमीमध्ये होतोय. मी विनंती करणार आहे आदरणीय devendraji फडणवीस साहेबांना, माणदेशी जनतेचं स्वप्न आपण पूर्ण केलं, ती मानाची गदा देऊन आपला सन्मान या व्यासपीठावरती होतोय. बजरंग बलीचं स्थान असणारं एका पैलवानानं ज्या लाल मातीमध्ये लढला त्याच लाल मातीचं बजरंग बलीचं प्रतीक आपल्या नेत्याला या व्यासपीठाच्या निमित्तानं देत आहेत. मी विनंती करणार आहे आदरणीय मान्यवर मंडळींना मानाची गदा देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जातंय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या या ठिकाणी बजरंग बलीचं प्रतीक, ज्या लाल मातीनं जयकुमार गोरे नावाचं वादळ उभं केलं, त्या ठिकाणी त्या बजरंग बलीचं प्रतीक म्हणून या ठिकाणी मानाची गदा या ठिकाणी दिली जाते. आणि आदरणीय फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी अभिमानानं सांगतो, साहेब, 2009 पासून 2014-15 पर्यंत या माणसानं खऱ्या अर्थानं संघर्ष केला, आपण पाणी दिलं. आता फेटा बांधायची वेळ आली. जयकुमार गोरे भाऊनी उरमोडीचं पाणी आलं, डोक्याचा फेटा काढला आणि सांगितलं जहेकटापूरचं पाणी आणीन आणि डोक्याला फेटा बांधीन. फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, आपण तो चांदीचा फेटा आदरणीय जयकुमार गोरेभाऊंच्या डोक्यामध्ये घालावा. एकदा हात वरती, जोरदार टाळी आदरणीय जयकुमारजी गोरेभाऊ यांच्यासाठी. माणदेशी जनतेचं स्वप्न पूर्ण झालं. आदरणीय फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं चांदीचा फेटा या ठिकाणी जयाभाऊंच्या डोक्यामध्ये घातला जातोय. टाळीचा गजर झाला पाहिजे. मी विनंती करणार आहे आदरणीय devendrafadanavis साहेबांना. मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहुबली तलवार देऊन माणदेशी जनतेच्या वतीनं आदरणीय जयकुमारजी गोरेभाऊ आणि devendrafadanavis साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. बाहुबली तलवार देण्यासाठी मी मंचावरती निमंत्रित करतो त्या मान्यवर मंडळींना. माणदेशी जनतेचा वाघ लाल मातीमध्ये लढला, ज्या लाल मातीनं प्रेम दिलं त्या पैलवानाला बजरंग बलीची तलवार मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये दिली जाते. ती तलवार म्यानातून काढली जाते माणदेशाच्या विकासासाठी, सातारा जिल्ह्याच्या भविष्यासाठी. त्याचबरोबर श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या उपस्थितीमध्ये एकदा हात वरती, जोरदार टाळी मान्यवर मंडळींसाठी. मनपूर्वक धन्यवाद.